कोरोना बाधित रुग्ण श्वास घेण्यासाठी तडफडत होते. उद्धव ठाकरे मात्र फेसबुक आणि टीव्हीवर लाईव्ह येऊन ज्ञान पाजळत होते. 28 मे 2020 रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी लॉकडाऊन अजून 15 दिवस वाढवण्याची घोषणा केली. महाराष्ट्रात बेड, व्हेंटिलेटर अपुरे पडत होते. आरोग्य कर्मचाऱ्यांचं संख्याबळ अपुरं होतं. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे सरकारनं कोरोना विरुद्ध लढण्याची तयारीच केली नव्हती.
बालाजी, काहे ऐसे कैले हाते? ए!
सर, एक बार चेक कर लो.
7 जून 2020 ला महाराष्ट्रानं कोरोना बाधितांच्या संख्येमध्ये अधिकृतरित्या चीनला मागे टाकलं होतं.
कोरोना रुग्णांच्या आकडेवारीमध्ये महाराष्ट्रानं चीनला सुद्धा मागे टाकले. राज्यामध्ये आत्ता सध्या कोरोनाग्रस्तांची संख्या ही 85,975 आहे.
75 दिवसाचा लॉकडाऊन करून सुद्धा त्याचा काहीही परिणाम झाला नव्हता. 11 कोटी 42 लाख लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रासाठी फक्त 9,000 ICU bed आणि 3,500 व्हेंटिलेटर ही संसाधनांची कमी असलेली संख्या कोरोनाचा मृत्यूदर वाढवण्यास कारणीभूत होती.
My father is in a very critical condition. I'm getting no help. Numbers are given there, but nobody is responding. Numbers are not reachable. Please help me, please. My father is dying. I can't afford another loss. Yesterday I lost my younger brother.
खाजगी हॉस्पिटलकडून हप्ते खाण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी बेडची संख्या कमी ठेवली होती. 13 जून रोजी आरोग्य सेवांचे अतिरिक्त संचालक यांनी सतत वाढणाऱ्या कोरोना बाधितांच्या संख्येमुळे अतिरिक्त बेडची व्यवस्था सर्व महाराष्ट्रात करावी ही सूचना केली. उद्धव ठाकरे यांना भ्रष्टाचाराचं नवं साधन सापडलं. लाईफलाईन हॉस्पिटल मॅनेजमेंट या एका दिवसात उभ्या राहिलेल्या कंपनीला 5 कोविड सेंटरचं 100 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. मुंबईच्या महापौरांच्या मुलाच्या मालकीच्या किश कॉर्पोरेट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला सुद्धा अशाच पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. कोरोना सेंटरच्या नावाखाली बीएमसी कडे असलेला राखीव निधी लुटण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी कंबरच कसली होती.